तर नमस्कार मित्रांनो, तर विद्यार्थी मित्रांसाठी एक जॉब रिलेटेड, एक प्रायव्हेट जॉब रिलेटेड महत्त्वपूर्ण माहिती अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर पुण्यामधून असाल किंवा तुम्हाला जर पुण्याला जॉब करायचा असेल तो पण विमानतळामध्ये, एअरपोर्टमध्ये, तर तुमच्यासाठी ही माहिती, ही अपडेट नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. कारण की मित्रांनो, पुण्यामध्ये AI विमानतळ येथे भरती प्रक्रिया इथे सुरू झालेली आहे. यामध्ये तुम्ही 10वी पास आहात, 12वी पास आहात, तुमचं ग्रॅज्युएशन झाले, पोस्ट ग्रॅज्युएशन झाले, तुमचं कोणतंही शिक्षण झालं असेल तर तुम्ही या जॉब अंतर्गत ऑनलाईन अर्ज, ऑफलाईन अर्ज इथे करू शकता. यामध्ये AI airport सर्व्हिसमध्ये इथे संपूर्ण जागा निघालेल्या आहेत आणि यामध्ये पगार पण तुम्हाला इथे चांगल्या प्रकारे दिला जात आहे. यासाठी जवळपास 60,000 रुपये प्रति महिना जास्तीत जास्त पगार तुम्हाला इथे दिला जात आहे. तर या पुणे विमानतळ भरतीमध्ये तुम्हाला अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, पात्रता काय आहे, याबद्दलची संपूर्ण ॲडव्हर्टाईजची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही तो कुठे करू शकता त्याची पण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आवश्यक कागदपत्रे याची पण माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला तसेच टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता त्याबद्दलची ऑफिशियल जी काही जाहिरात आहे, ॲडव्हर्टाइजमेंट आहे, त्याची PDF तुम्हाला इथे दाखवत आहे. तर या PDF मध्ये याबद्दलची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर AI airport service limited, तर यामध्ये या संपूर्ण जागा निघाल्या आहेत. तर पोझिशन काय काय आहेत, तर यामध्ये DY terminal manager, deputy officer याच्या संपूर्ण वॅकन्सी, किती वॅकन्सी निघाल्या आहेत त्याची पण संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. DY terminal manager याच्या 2 वॅकन्सी आहेत, ड्युटी ऑफिसरच्या 7, ऑफिसर पॅसेंजरच्या 6, ज्युनियर ऑफिसर टेक्निकलचा 7, कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्हच्या 47, रॅम्प सर्व्हिस एक्झिक्युटिव्हच्या 12, utility agent cum ramp driver यांच्या 17 आणि हँडीमॅन 119 आणि हँड वुमन 30 अशा प्रकारे संपूर्ण जागा इथे निघल्या. जवळपास 250 का 300 जागा निघलेल्या आहेत. त्या संपूर्ण जागा पुण्याअंतर्गत जे काय AI airport आहे त्यामध्ये या संपूर्ण जागा निघाल्या आहेत. या टायमिंगमध्ये तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवर जाऊन इंटरव्ह्यू द्यायचा आहे. ऑफलाईन पद्धतीने संपूर्ण प्रोसेस असणार आहे. तर व्हेन्यू म्हणजे कुठे जाऊन तुम्हाला इंटरव्ह्यू द्यायचा आहे त्याचा संपूर्ण ॲड्रेस इथे दिलेला आहे. Pune international school, survey number 33, land number 14, Tingre Nagar, Pune, Maharashtra. तर या ठिकाणावर जाऊन तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने इंटरव्ह्यू तुम्हाला इथे तुमचा द्यायचा आहे. तर इंटरव्ह्यू कोणत्या तारखेला असणार आहे त्याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. आता हे जे काय संपूर्ण वरच्या 4 पोस्ट आहेत, 4 ते 5 पोस्ट आहेत, त्यांचा इंटरव्ह्यू 15, 16 या दोनच दिवस असणार आहे. जर तुम्हाला यापैकी कोणत्या पोस्टसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला 15 तारीख किंवा 16 तारीख एप्रिलच्या तारखे या तारखेला जायचं आहे. टायमिंग 9:30 ते 12:30च्या दरम्यान तुम्हाला इथे जायचं आहे. आणि नंतर जे काही रॅम्प अप आहे, युटिलिटी आहे, या जे काही 2 पोस्ट आहे यासाठी 17, 18 या 2 दिवसासाठी इंटरव्ह्यू असणार आहे. आणि जे काही उर्वरित 2 पोस्ट आहेत त्याची इंटरव्ह्यू डेट ही 19 आणि 20 तारीख असणार आहे. ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. ज्या पण पोस्ट अंतर्गत तुम्हाला इंटरव्ह्यू द्यायचा आहे, जॉब ॲप्लिकेशन करायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला त्या दिलेल्या डेटला त्या टायमिंगला तिथे जाऊन तुम्हाला इथे इंटरव्ह्यू द्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इथे इंटरव्ह्यू देऊ शकता. आता यासाठी जे काही आवश्यक पात्रता आहे, कागदपत्रे आहे ती कोणकोणती त्याची पण माहिती पाहूया. त्या अगोदर क्वालिफिकेशन काय काय लागतं त्याची माहिती जाणून घेऊया. तर जी काही 1 नंबरची पोस्ट आहे DY terminal manager, याच्यासाठी आवश्यक क्वालिफिकेशन काय तर graduate for recognised university with 18 year work experience. तुमचं ग्रॅज्युएशन पदवीधर असणे आवश्यक आहे. तसंच तुम्हाला 18 वर्षाचा एक्सपिरियन्स सुद्धा असणे आवश्यक आहे. जर तुम्ही MBA केला असाल तर तुम्हाला फक्त 15 वर्षाचा वर्क एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे. आणि यासाठी पगार पाहायला गेलं तर 60,000 रुपये पगार इथे असणार आहे. आता यानंतर जी पोस्ट आहे डेप्युटी ऑफिसर, तर याच्यासाठी पण तुमचं ग्रॅज्युएशन असलं पाहिजे, पदवीधर 12 वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला असला पाहिजे. यासाठी सॅलरी 32,200 रुपये असणार आहे. यानंतरची पोस्ट आहे ज्युनियर ऑफिसर पॅसेंजर, याच्यासाठी पण तुमचं इथे ग्रॅज्युएशन कंप्लीट लागतं. तसेच तुम्हाला इथे 9 वर्षाचा एक्सपिरियन्स सुद्धा इथे लागतो. तर तुम्ही या जॉब अंतर्गत ऑफलाईन पद्धतीने अर्ज इथे करू शकता. पगार पाहायला गेलं तर 29,760 रुपये इथे असणार आहे. यानंतर आहे पोस्ट ज्युनियर ऑफिसर टेक्निकल, तर टेक्निकलसाठी तुम्हाला माहित आहे बीटेक वगैरे इलेक्ट्रिक मेकॅनिकल हे तुम्हाला लागतं. हे जर तुमचं झालं असेल तर नक्की तुम्ही या जॉब अंतर्गत अर्ज करू शकता. यासाठी तुम्हाला इथे कोणत्याही प्रकारचं एक्सपिरियन्स वगैरे लागत नाही. यानंतरची पोस्ट आहे कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह, याच्यासाठी फक्त ग्रॅज्युएशन कंप्लीट लागतं. जर फक्त तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही या जॉब अंतर्गत अर्ज करू शकता. पगार पाहायला गेलं तर 27,450 रुपये पर मंथ इथे असणार आहे. नंतर आहे रॅम्प सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह, याच्यासाठी इथे तुमचं BTech, mechanical diploma, electrical diploma यापैकी काय जर झाला असेल 3 वर्षाचा स्टेट गव्हर्नमेंट, तर तुम्ही इथे या जॉबसाठी अर्ज करू शकता. यानंतरची पोस्ट आहे utility agent cum ramp driver, याच्यासाठी फक्त 10वी पास असणे आवश्यक आहे. तसेच तुमच्याकडे HMV driving licence सुद्धा असणे आवश्यक आहे. HMV म्हणजे heavy motor vehicle driving licence जे काय असतं ते तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. पगार पाहायला गेला तर 24,960 रुपये असणार आहे आणि यासाठी पात्रता फक्त 10वी पास. जर 10वी पास असेल तर तुम्ही या जॉबसाठी अर्ज करू शकता. नंतर आहे हँडमॅन हँडवुमन जे काय त्याच्यासाठी पण फक्त 10वी पास असणे आवश्यक आहे. आणि इंग्लिश समजते का, म्हणजे वाचता आणि समजते का, जर एवढं समजत असेल तर नक्की तुम्ही या जॉब अंतर्गत अर्ज करू शकता. आणि पगार पाहायला गेलं तर 22,530 रुपये इथे असणार आहे. अशा प्रकारे या संपूर्ण पोस्ट इथे दिलेला आहे. या संपूर्ण पोस्टच्या जे काही क्वालिफिकेशन आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं त्या क्वालिफिकेशननुसार तुम्ही ते अर्ज करू शकता. यामध्ये सिलेक्शन प्रोसेस पाहायला गेलं तर त्याची संपूर्ण माहिती या PDF मध्ये दिलेली आहे आणि PDF ची लिंक मी तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पाहायला गेलं तर सिलेक्शन प्रोसेस ही सर्वात अगोदर तुमचं पर्सनल इंटरव्ह्यू होईल, व्हर्च्युअल इंटरव्ह्यू होईल, नंतर तुमचं फिजिकल टेस्ट केली जाईल. हे 2-3 स्टेप असतील. या संपूर्ण स्टेपमधून जर तुम्ही कंप्लीट केलं तर या जॉबसाठी तुम्ही इथे एलिजिबल असणार आहे. आणि अर्ज कशा प्रकारे करायचा, जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, यासाठी अर्ज तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. दिलेल्या ॲड्रेसवर, पुण्याचा हा जो काही दिलेला ॲड्रेस आहे या दिलेल्या ॲड्रेसवर जाऊन तुम्हाला ठराविक ज्या पण पोस्टसाठी अर्ज करायचा आहे त्या दिवशी तुम्हाला तिथे जाऊन ऑफलाईन पद्धतीने इंटरव्ह्यू इथे द्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने इंटरव्ह्यू अर्ज इथे करू शकता. आणि यासाठी जी काही ॲप्लिकेशन फीस आहे ती 500 रुपये असणार आहे. जर तुम्ही ओपनमधून असाल तर तुम्हाला 500 रुपये आणि जर तुम्ही SC ST PWD ex serviceman असाल तर तुम्हाला इथे कोणत्याही प्रकारची फीस इथे लागणार नाही. ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. आणि जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूसाठी जाल तेव्हा तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागतील त्याची पण संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तर यासाठी डॉक्युमेंट काय काय लागतील त्याची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या समोर आपण पाहूया. त्या अगोदर आता जो काही ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे तो कशा प्रकारे असणार आहे त्याची माहिती पाहूया. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे. हो संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला इथे फिलअप करायचा आहे. यामध्ये राईट साईडला तुमचा पासपोर्ट फोटो, नंतर इथे तुम्हाला जे आपण पोस्टसाठी अर्ज करायचा आहे ती पोस्ट सिलेक्ट करायची आहे. इथे तुमचं संपूर्ण नाव वगैरे, father name, date of birth, place of birth अशा प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला या ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये फिलअप करायची आहे. ॲप्लिकेशन जो काय असणार आहे त्याची PDFची लिंक तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्याची प्रिंटआउट काढून तुम्हाला संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे. नंतर इथे nationality, religion, mother tongue, PAN card, Aadhaar card number अशा प्रकारची संपूर्ण माहिती लिहायची आहे. SC ST जी काय कास्ट कॅटेगरी आहे, नंतर तुमची 10वी 12वी कोणत्या वर्षी होते, कोणत्या वर्षी पासआउट झाले, पर्सेंटेज काय, त्याची संपूर्ण माहिती इथे एंटर करायची. इंग्लिश, मराठी, हिंदी बोलता येते का, वाचता येते का, लिहिता येते का, त्याची माहिती ते एंटर करायची आहे. वर्क एक्सपिरियन्स आहे का, नसेल तर सोडून द्या. अशा प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे फिलअप करायची. इथे तुम्ही जिथून अर्ज करत आहे त्याचा ॲड्रेस आणि डेट टाकून तुमची सिग्नेचर तुम्हाला इथे करायची आहे. अशा प्रकारे संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला इथे फिलअप करायचा आहे. आणि आता यासाठी जे काही आवश्यक डॉक्युमेंट आहेत आता मी तुम्हाला ते सांगतो. तर इथे तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन फी वेनेवर ॲप्लिकेबल, आता जेव्हा पण तुम्ही अर्ज करणार आहात तर त्यासाठी जे काही ॲप्लिकेशन फीस असणार आहे 500 रुपये ओपनसाठी आणि SC ST यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची फीस नाही, ती फीस तुम्हाला इथे लागणार आहे. आणि जी की डिमांड ड्राफ्टमध्ये असली पाहिजे. डिमांड ड्राफ्ट तुम्हाला माहीतच असेल कशा प्रकारे असतो, कोणत्याही बँकेमध्ये जा तिथं तुम्हाला 500 रुपयाचा डिमांड ड्राफ्ट हा बनवायचा आहे. नंतर इथे तुमची TC लागणार आहे. नंतर इथे तुमचं 10वीची मार्कशीट, 12वीची मार्कशीट, फर्स्ट इयरची मार्कशीट, जर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं असेल तर तुमच्या ग्रॅज्युएशनच्या संपूर्ण मार्कशीट तुम्हाला इथे लागणार आहे. First year, second year, third year, fourth year. नंतर आहे तुमचा जर डिप्लोमा झाला असेल तर डिप्लोमा सर्टिफिकेट, म्हणजे तुमचं एज्युकेशन जिथपर्यंत झालं असेल त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट इथे लागणार आहे. जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमधून असाल तर ते कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल तर त्याबद्दलचं सर्टिफिकेट लागेल. एक्सपिरियन्स असेल तर त्याबद्दलचं सर्टिफिकेट लागेल. नॅशनॅलिटी डोमासाईल सर्टिफिकेट तुमचं इथे लागणार आहे. पॅन कार्डची झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स, इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला इथे लागणार आहे. जर तुम्ही EWS candidate असाल नंतर आहे इथे जर तुम्ही ड्रायव्हिंग लायसन अंतर्गत अर्ज करत असाल तर इथे तुमचं ड्रायव्हिंग लायसन लागणार आहे. नंतर आहे पासपोर्ट. तर अशा प्रकारे जवळपास 20-21 डॉक्युमेंट तुम्हाला या जॉबसाठी आवश्यक लागणार आहेत. हे संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यू देण्यासाठी जाल तेव्हा तुम्हाला हे संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे, याची संपूर्ण हार्ड कॉपी घेऊन जायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती होती, अपडेट होती. नक्की मित्रांनो, जे काही विद्यार्थी पुण्यामध्ये जॉब करण्यास इच्छुक असतील त्यांच्यासाठी माहिती नक्की महत्त्वपूर्ण आहे, कारण की ही जी काही जॉब आहे ही आता AI airport service limited अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये संपूर्ण जॉब अपडेट आलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.